साक्री पिंपळनेर रस्त्यावरील कान नदीच्या पुलावर आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. बस आणि दोन दुचाकींमध्ये झालेल्या अपघातात एका 12 वर्षीय शाळकरी मुलीचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहे, ज्यात दोघे गंभीर आहेत. मिळालेल्या माहितीनुसार MH 40 N 9014 क्रमांकाची बस साक्रीहून पिंपळनेरकडे जात होती, तर MH 39 AK 8546 आणि MH 18 BY 5437 क्रमांकाच्या दोन दुचाकी पिंपळनेरहून साक्रीकडे येत होत्या. कान नदीच्या पुलावर या तिन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. या अपघातात लक्ष्मी दिनेश जयस्वाल, वय 12 वर्ष, राहणार भाडणे या 12 वर्षीय शाळकरी मुलीचा मृत्यू झाला आहे. तर माधुरी दिनेश जयस्वाल, वय 40 वर्ष, राहणार भाडणे, जयवंत दखल सूर्यवंशी, वय 35, राहणार साक्री आणि दिनेश रमेश पावरा, वय 25, राहणार साक्री हे जखमी झाले आहे. जखमींना तात्काळ साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील लक्ष्मी जयस्वाल आणि माधुरी जयस्वाल यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले आहे. त्यांना 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने धुळे येथे पाठवण्यात आले. त्यात 12 वर्षाच्या लक्ष्मी जयस्वाल हिचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच साक्री पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्यात सहभाग घेतला. रुग्णालयात नातेवाईकांसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेबाबत साक्री पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा रुग्णालयासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून विविध प्रकारचे काम करण्यात आले आहे. नुकतेच लॅबचे देखील या ठिकाणी निर्मिती करण्यात आली आहे. मात्र हे सर्व काम करत असताना रुग्णालयाच्या आवारात असलेली अस्वच्छता, खराब रस्ते, वारंवार जिल्हा रुग्णालयाला पावसाळ्यात पडणारा पाण्याचा वेढा यामुळे रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा निवेदन तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने संतप्त झालेल्या शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन व बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी नेमक्या चुका कुठे झाल्या, ठेकेदारांची कामे अपूर्ण का याबाबत सविस्तर माहिती दिली. 2 दिवसात विविध प्रकारच्या समस्या सोडवा, अन्यथा आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू न देण्याचा इशारा शिवसेनेने दिला आहे. शिवसेनेच्या आक्रमक आंदोलनानंतर ड्रेनेज लाईनच्या कामाला तात्काळ सुरुवात करण्यात आली.
हा जो सिव्हिल हॉस्पिटलचा कॅम्पस आहे, त्याच्या मागच्या बाजूला ST स्टँडपासून येणारं सगळं जे पाणी त्याचा एक नैसर्गिक नाला आहे. जो नाला कमलाबाई शाळेकडून कलेक्टर ऑफिसकडून नदीपर्यंत जातो. त्या नाल्यामध्ये प्रचंड गाळ साचला आहे. त्या नाल्याची पाण्याची लेवल ही आपल्या सिव्हिल हॉस्पिटलची जे ड्रेनेज लाईन आहे त्या लेवलला येऊन गेली आहे, म्हणून पाणी ते निघत नाही आणि पावसाळ्यात पाणी अटकतं. एक महिन्यापूर्वी शिवसेनेने निवेदन दिलं होतं आम्हाला आमच्या कार्यालयात येऊन. त्याच दिवशी शिवसेनेचं निवेदन जसं तसं आयुक्तांना आम्ही पाठवलं होतं आणि आयुक्तांना विनंती केली होती आम्ही की तो नाला खोलीकरण करून द्यावं. मी या ठिकाणी पूर्वी डेप्युटी होतो, डेप्युटी सुद्धा होतो, तेव्हा जो जितका खोल नाला होता तितका तो खोल नाला नाही. तो नाल्यातला गाळा जर काढून दिला तर पाण्याची व्यवस्था, पाणी सुरळीत ड्रेन होऊन जाईल. या संपूर्ण परिसरातली ड्रेनेज लाईन एक 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केलेली आहे आणि त्याचे चेंबर आहे ना जागोजागी आहे. प्रत्येक चेंबरमध्ये पाणी जायची व्यवस्था आहे आणि ते पाणी त्या नाल्यात निघून कितीही पाऊस आला तर 10 मिनिटात ते पाणी त्या नाल्यात जाऊन नदीत जातं. तो नाला चोकअप असल्यामुळे ते पाणी जात नाही. हा झाला ड्रेनेज.
त्या 7 ते 8 महिन्यापासून जुन्या जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये, मग महिला रुग्णालय असो किंवा इतर सुविधा असो, याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सिव्हिल सर्जन साहेब असतील किंवा बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पाटील साहेब असतील यांची भेट घेतलेली आहे. वेळोवेळी त्यांना इथल्या समस्यांबाबत या ठिकाणी जाणीव करून दिलेली आहे. या ठिकाणी शिवसेनाने निवेदन दिल्यानंतर ते निवेदन आयुक्तांकडे RR Patil साहेबांनी पाठवलं, पण त्याच्यानंतर आयुक्तांकडे फक्त निवेदन पाठवलं. RR Patil साहेबांनी त्याचा पुढचा पाठपुरावा केला नाही. तो पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी सिव्हिल सर्जन साहेबांचं पण होतं, RR पाटलांचं सुद्धा होतं आणि महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सुद्धा होतं. कारण की स्वच्छता विभागावरती या ठिकाणी डायरेक्टली आरोप या दोघा अधिकाऱ्यांनी असा केलेला आहे की जो नाला जातोय ST स्टँडकडनं येणारा नाला क्युमाइन क्लबला लागून बापना शाळेच्या मागच्या साईडने जो नाला जातो त्या नाल्याची गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सफाई झालेली नाही आहे. खरं कारण सिव्हिलमध्ये पाणी साचायला तो एक नाला महत्त्वाचा आहे. अंतर्गत जी ड्रेनेजची सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे या ठिकाणी चोकअप झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे तर त्या ठिकाणी देखील ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या 2 दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी या अधिकाऱ्यांना फक्त दाऱ्यावरती धरण्याकरता नाही, या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही. पण या ठिकाणी आतलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम हे या ठिकाणी PWDचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा, ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, RR पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमात जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट आहे, पब्लिक सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत. या संदर्भामध्ये जर आरोग्यामध्ये आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालय.
यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, निंबा मराठे, भारत मोरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या बाल शहीदांना आज भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. शहरातील शहीद स्मारकावर माजी आदिवासी विकास मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन केले. दरवर्षीप्रमाणेच 9 सप्टेंबरला हुतात्मा दिन साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हा पोलीस दल व शहीद स्मृती समितीतर्फे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती लागली.
9 सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. नंदुरबार शहरामधील सर्व बालकांनी शिरीष कुमार सहित 5 ते 6 बालक या ठिकाणी ते शहीद झाले होते. त्यांच्या आठवणी व्हाव्या, त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलची आत्मीयता, देशाबद्दलचं प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी जे स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये घुसलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये निर्माण होतं. आज 83 वर्ष या गोष्टीला पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी 9 सप्टेंबरला शहीद दिनानिमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना दिली. त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते. तर हे जे काम शहीद स्मृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या स्मारकाचं सुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा ठेवण्याचं काम हे शहीद स्मृती करत असते. तर अशा पद्धतीचं आज 9 सप्टेंबरच्या शहीद दिनाच्या निमित्तानं सर्वांचं मी स्मरण करतो आणि त्यांना अभिवादन करतो.
कार्यक्रमाला समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमाबाई शहा, निंबाजीराव वाघुल, कीर्तिबाई सोलंकी, प्राध्यापक राजेंद्र शिंदे, अभिजित सरोदे, संदीप चौधरी यांच्यासह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे शहराच्या राजकारणातला अलीकडच्या काळातील युवा चेहरा म्हणून इर्शाद जहागीरदार यांचा उदय झाला आहे. अनेक सामाजिक उपक्रमांसह धुळेकर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न देखील काही अंशी सोडवण्यात जहागीरदारांना यश आले होते. मात्र 4 वेळा पक्षांतर करून आता MIMच्या वाटेवर असल्याने नेमकं इर्शाद जहागीरदारांच्या मनात चाललं तरी काय, असा प्रश्न धुळेकर नागरिकांमधून समोर आला आहे. हैदराबाद येथे MIMचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवैसी यांची भेट घेतल्यानंतर इर्शाद जहागीरदार लवकरच MIMमध्ये पक्ष प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. जहागीरदारांनी पुन्हा नवीन पक्षात प्रवेश करत असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. आता MIMच्या पतंगाची दोर जहागीरदारांच्या हातात पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या राजकीय प्रवासाला काँग्रेसमधून सुरुवात केलेल्या जहागीरदारांनी काही वर्षातच काँग्रेसमधून राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजितदादांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असलेल्या जहागीरदारांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच सायकलवर स्वार होत समाजवादी पक्षात प्रवेश केला. त्यानंतर निवडणुकीत दारुण पराभव झाल्याने पुन्हा जहागीरदारांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र पक्षात नाराज असल्याचे म्हणत जहागीरदार यांनी पुन्हा आपल्या राजकीय जीवनातल्या चौथ्या पक्षात म्हणजेच MIMमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा हा निर्णय योग्य की अयोग्य येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. मात्र वारंवार पक्षांतर करत असल्याने ठाम राजकीय भूमिका नसल्यामुळे जहागीरदारांवर समाज माध्यमांच्या माध्यमातून देखील काही अंशी टीकेची झोड उठताना दिसून आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
उच्च न्यायालय मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा व प्रमुख सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या आदेशानुसार निजामपूर येथे कायदेविषयक जनजागृती शिबिर व साक्षरता दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं आहे. या शिबिरात ग्रामीण भागातील नागरिकांना कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. या शिबिरात पीडित भरपाई योजनांवर कायदेशीर माहिती या विषयावर विधी सेवा प्राधिकरण कशा प्रकारे मदत करते याबाबत ॲडव्होकेट चेतन वळवी यांनी माहिती दिली. तर कायद्यांविषयक जनजागृतीबाबतचे हँडबिलचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. तर ॲडव्होकेट DV माळी यांनी साक्षरता दिनाचं महत्त्व, साक्षरता दिन का साजरा केला जातो याची सविस्तर माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात साक्रीचे न्यायाधीश मुग्धा गांगुर्डे यांनी साक्री न्यायालयात होणाऱ्या लोक न्यायालयातून पक्षकारांना व नागरिकांना कशा प्रकारे लाभ करून घेता येईल, लोक न्यायालयाचे फायदे व त्याचे महत्त्व समजावून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी साक्री न्यायालयाच्या न्यायाधीश मुग्धा गांगुर्डे, निजामपूरच्या सरपंच शीतल शहा, साक्री न्यायालयाचे सरकारी अभियोक्ता advocate Chetan Valvi, advocate DV Mali, advocate AN Shaikh, Nizampur police स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मधुकर सोमासे, ग्रामपंचायत अधिकारी राहुल मोरे, गावातील ज्येष्ठ नागरिक चिंदू शिंपी, धनराज खैरनार, राहुल मोरे, अशोक तायडे, महेंद्रसिंग चंदेल आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं आहे. जसं न्यायालय दारोदारी, न्यायिक अधिकारी स्वतः गावोगावी फिरून तुमच्यापर्यंत ती कामं पोहोचवतात, ती योजना पोहोचवतात. काही असे बरेचसे असे प्रकरण आहे जे गावोगावी जाऊन मिटवले जातात. जसं आता आम्ही ग्राम न्यायालय म्हणून आहे.
तसेच आपल्या आजच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या कायदेविषयक काही आपले पॉम्पलेट आहेत, तरी आज ते पॉम्पलेट माननीय मॅडमांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. तरी पुढील कार्यक्रम आपण वितरित करायचे आहे.
प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. तळोदा तालुक्यातील चौगाव नदी परिसरात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीचा प्रवाह प्रचंड वाढला आहे. वाढलेले पाणी पुलांवरून आणि काठावरून पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असल्याचे प्रशासनाच्या लक्षात आले असून यामुळे धोका वाढू शकतो असे सांगत प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे. प्रशासनाच्या सूचना: नदीच्या पुलांवर किंवा काठावर जाऊन पाणी पाहू नये.
पाण्यात आंघोळ करणे किंवा उतरणे टाळावे. लहान मुले, महिला, वृद्धांनी विशेष काळजी घ्यावी. पाण्याखाली गेलेल्या रस्त्यांवरून किंवा पुलांवरून वाहनांनी प्रवास करू नये. घराजवळ पाणी आल्यास स्थलांतराची तयारी ठेवावी. अफवा न पसरवता फक्त अधिकृत माहितीलाच विश्वास द्या. दरम्यान स्थानिक आपत्ती व्यवस्थापन पथक सतत परिस्थितीवर नियंत्रण ठेवत असून नदीकाठच्या गावांमध्ये आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी तहसील कार्यालय तळोदा 02567 232367 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. सावधगिरी बाळगा, सुरक्षित राहा. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.